रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रक्षणासाठी लढला काँग्रेस पक्षाने या देशाला पक्षा देशा पक्षा देशा मजबूत केलं आणि मोदींनी काय केलं मोदींनी काय केलं ऑपरेशन सिंदूर मध्ये ट्रम्प झुकले आणि काय म्हणतात झुकेगा नाही तुम्ही ट्रम्प तात्यांच्या समोर झुकलात ज्या दिवशी तुम्ही ट्रम्पच्या समोर झुकलात त्या दिवशी तुम्ही माझ्या देशाला कमजोर केलं कोण जबाबदार आहे मला सांगा पाकिस्तान इंदिरा गांधी समोर सरेंडर झालेलं आणि निक्सन जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते ते इंदिरा गांधींच ऐकले त्यांना ऐकावं लागलं आणि इकडे नेमकं उलटच झालं इकडे मोठे मोठे बांध सोडतात आणि तिकडे नतम असतात मी हे का सांगते समोर कारण का ज्या देशासाठी आपली सेना लढली त्या सेनाला कमकुवत बनवण्याच्या मागे मोदीजी जबाबदार आहे कारण का ज्या दिवशी तुम्ही पाकिस्तान समोर आणि अमेरिकेत झुकलात तेव्हा आपल्या सेनेचा त्याग जो आहे तो तुम्ही नाकारलात म्हणजे केवढा मोठा अपमान तुम्ही माझ्या देशाच्या आणि माझ्या सेनेचा केला आणि त्याचं पण प्रोपोगँड करत होते सिंदूर ठिकठिकाणी वाटत होते तेव्हा आपल्या महिला भगिनीने म्हणाला आम्हाला नको हा फार्स आणि आत्ता पण सांगते काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी आहेत तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे आपण सगळ्यांनी लढाई एकत्र लढली पाहिजे आता पण सांगते काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी आहेत तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे आपण सगळ्यांनी लढाई एकत्र लढली पाहिजे शेतकऱ्यांची कर्ज माफी होत नाहीये लाईट बिल माफ नाही होत आहेत आणि अजितदादा काय म्हणतात बघा किती निगर घट्ट अजित दादा काय म्हणतात हो इलेक्शनच्या आधी हे सगळं बोललं जातं त्याच्यानंतर ह्याचं काय महत्व नसतं म्हणजे तुमचा वापर केला तुमच्या जीवावर मतदान घेतलं आणि इलेक्शनला निवडून आल्यावर सोडून दिलं तुमचा अपमान केला किंमतच राहिली नाही आहे लोकांची या अक्कलकोटमध्ये मध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला तुम्हाला विकत घेत माणसांची किंमत राहिली नाहीये लाडक्या बहिणीचा वापर केला महाराष्ट्रात दिवाळखोर झालंय लाडक्या बहिणीला आम्हाला विरोध नाहीये पण तुम्हाला नियोजन करायला काय झालं लाडकी बहीण बंद चालू करायची आणि संजय गांधी निराधारच्या पगारी बंद करायच्या म्हणजे तिकडे एक विधवा बाई तिच्या आयुष्याच्या शेवटच्या शे शे संध्याकाळ जगतीय तिचं तुम्ही तोंडातलं पाणी घास खेचून घेता आणि इकडे तुम्ही लाडक्या बहि हे फक्त दोन दोन दिन की चांदनी हे बीजेपीच आहे ना दो दिन की चांदनी आज बघा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये काही तालमेल नाहीये एकमेकांना खेचताय देवेंद्र फडणवीस त्यांच्या पी ए बनू देत नाही ह्यांच्यामध्ये ह्यांची नावं नसतात ह्यांना स्टेजवर बसायला जागा नसते लवकरच ते तुटणार आहे सगळी ती बिघाडी होणार आहे त्या आघाडीची पण काँग्रेस पक्ष कधी तुटत नाही तो मजबूत असतो आणि काँग्रेस पक्ष कधी कॉम्प्रोमाइज पण होत नाही आणि म्हणून तुमचे मनापासून अभिनंदन करते